राज्यामध्ये पोलीस पाटलांच्या मानधनात भरीव वाढ करण्यात आणण्याचा निर्णय झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. गावच्या पोलीस पाटलांना दरमहा 6,500 रुपये मिळायचे, मात्र आता 15,000 रुपयापर्यंत त्यांना मानधन मिळणार आहे. सध्या पोलीस पाटलांना 6,500 रुपये मिळतात. पोलीस पाटलांचे कर्तव्य आणि जबाबदाऱ्यांमध्ये वाढ झाली असून त्यांना सध्या देण्यात येणारे अधिक मानधन असलेला हा निर्णय घेण्यात आला. सध्या पोलीस पाटलांची राज्यामध्ये 68,725 पदे असून मानधनात वाढ केल्यास 3,094 कोटी 99 लाख रुपये वार्षिक खर्च वाढणार. या खर्चासही आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आलेली. त्यामुळे त्यांच्यावरती काही जबाबदाऱ्याची वाढसुद्धा जबाबदाऱ्यात वाढणार असून त्यामुळे ही मानधनात वाढ करण्यात आलेली. पोलीस पाटलाचे कर्तव्य पाहून त्यांना गावासाठी जे काही चांगल्या गोष्टी असेल किंवा त्यांच्यासाठी काही राज्य शासनाला काही त्यांच्याकडून ह्याच हेतून हा मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेऊन यांना 15,000 रुपये महिन्यापर्यंत वाढ करण्यात आलेली. माहिती आवडल्यास नक्की शेअर करायचं. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.